Bigg Boss मराठीचा टी आर पी खूपच चांगला आहे. बिग बॉस मराठीमधील सगळे स्पर्धक हे प्रेक्षकांना प्रचंड आवडले आहे. त्यातील वादविवाद, त्यातील प्रेमातील रंग सगळ्यांना प्रेक्षकांची खूप चांगली पसंती मिळत आहे. आणि आता बिग बॉस मराठीनंतर बिग बॉस लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. सलमान खानच्या बिग बॉसची तर सगळेच वाट पाहत असतात. सलमानचे होस्टिंग करणं हे प्रेक्षकांना प्रचंड आवडतं. सलमानच्या या बिग बॉसमध्ये कोण कोण येणार याची आता सगळ्यांनाच उत्सुकता लागली आहे. सलमानच्या बिग बॉसमध्ये आता एक मराठी अभिनेत्री दिसणार असल्याची चर्चा रंगली आहे. या मराठी अभिनेत्रीने अनेक हिंदी आणि मराठी मालिकांमध्ये काम केले आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते ही मालिका प्रेक्षकांना प्रचंड आवडते. या मालिकेतील रुपाली भोसले आपल्याला बिग बॉस हिंदीच्या घरात दिसणार असल्याची चर्चा आता रंगली आहे. रुपालीने बिग बॉस मराठीमध्ये देखील भाग घेतला होता आणि तिचा या घरातील वावर प्रेक्षकांना प्रचंड आवडला होता. रुपालीने बडी दूर से आये हैं या हिंदी मालिकेत देखील काम केले होते आणि या मालिकेतील तिचे काम देखील प्रचंड आवडले होते. त्यामुळे केवळ मराठी नव्हे तर अमराठी प्रेक्षकांसाठी देखील रुपाली हे नाव नवीन नाही आहे. त्यामुळे रुपाली बिग बॉस हिंदीमध्ये झळकणार हे कळल्यापासून तिचे चाहते आता प्रचंड खुश झाले आहे. रुपालीला तुम्हाला बिग बॉस हिंदीच्या घरात पाहायला आवडेल की नाही हे आम्हाला नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि अशासारखेच व्हिडिओ पाहण्यासाठी पी स्क्वेअर मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.